SANGLI च्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गहाळ झालेले तसेच चोरीला गेलेले छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे एकशे सत्तेचाळीस महागडे मोबाईल, सहा लाख रुपयांचे पाच तोळ्यांचे सोन्याचे गंठण सायबर पोलीस विभागाने तांत्रिक माहितीच्या आधारे जप्त करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते संबंधित तक्रारदारांना परत करण्यात दिले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी केलेल्या या कामगिरीमुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद होता. जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत महागडे मोबाईल चोरीला जाण्याचे सत्र वाढले होते. त्याची दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सायबर पोलिसांना तातडीने मोबाईल शोधण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार सायबर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षककडील दाखल श्रीमती रुपाली बोबडे पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे हे महागडे मोबाईल जप्त केले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे यांनी ही कामगिरी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.